मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत की भूमीने आज अपर एकादशीमुळे पूजा ठेवलेली असते आणि त्याचं आकाश आणि भूमी दोघंही आता आरती करत असतात. कारण हे अपर एकादशीचं व्रत जर केलं तर त्यांना त्यांच्या म्हणजे जी काही क्षितिजाचं ते संकल्प केला त्यांनी, क्षितिजाने लवकर घरी यावं आणि त्यामुळेच तिने हे व्रत केलेलं आहे की जेणेकरून हे व्रत संकल्प करून जर केलं तर आपल्या मनातील इच्छा पूर्ण होते. आणि त्यामुळेच तिने असा पणच ठेवलेला आहे की हे व्रत मी मनापासून करेल. आणि ह्या व्रतामध्ये त्यांनी असं ठरवलं आहे की जो काही याचा फोटो आहे देवाचा, त्या फोटोवरती जे अष्टांग म्हणजे जो काही अष्टगंध लावणार आहे तो ओलाच राहिला पाहिजे असं सुद्धा आता भूमीने ठरवलेलं असतं आणि म्हणूनच त्यांची पूजा चालू असते. त्याच वेळेला आजी तिथे येतात आणि सगळं काही पाहून म्हणतात की पूजा तर व्यवस्थित झाली, पण याचा एक पण असा आहे की देवाच्या फोटोला जे अष्टगंध लावणार आहे ते ओलंच राहायला पाहिजे सकाळपर्यंत, असा पण त्यांनी केले. आणि संकल्प करून आता क्षितिजा लवकर घरी यावी, अबोलीपासून तिची मुक्तता व्हावी आणि कायदेशीररित्या तिने जे काही रिपोर्ट बनवलेले आहेत ते खोटे ठरावे, कोर्टामध्ये मला बोलण्याची बुद्धी मिळावी. आणि कोर्टाकडून लिगली नोटीस पण आलेली आहे की कोर्टाची तारीख समोर आलेली आहे. 18 दिवसांनी भूमी आणि आकाशला कोर्टामध्ये पुरावे सादर करायचे आहेत. आणि भूमीने ठरवलंय की मी काहीही झालं तरी त्या अबोलीला हरवणार आणि माझी मुलगी माझ्याकडेच परत आणणार, असंही भूमी म्हणत असते. तर मग आता त्यांचं एकदम व्यवस्थित पूजा झालेली असते. मग आता भूमीने ठरवलेलं असतं की ज्यावेळेस पौर्णिमा आपल्या गप्पा चोरून ऐकते त्यावेळेला आपण मुद्दामून अबोलीचा विषय काढायचा आणि तिला असं घाबरवायचं. म्हणून मग भूमी आता मानसीला असं सांगत असते, कारण पौर्णिमा त्याच वेळेला तिथे आलेली असते. पौर्णिमाला पाहून मानसी लगेच ही भूमीला इशारा करते, कारण त्यांचं ऑलरेडी ठरलेलं असतं की आज काहीही झालं तरी आपण दिशाभूल करण्यासाठी पौर्णिमासमोर मुद्दामूनच खोटं बोलायचं आणि म्हणूनच ती आलेली पाहून आता भूमी असं म्हणायला लागते की मानसी, अगं एक गुड न्यूज आहे, बघ ना आपण पूजा आत्ताच केली ना तेव्हाच आपल्याला एक गुड न्यूज पण मिळाली. आत्ताच फोन आला होता मला की त्या फोन म्हणजे फोन आला होता आणि असं कळालं आहे की ॲडव्होकेट गायकवाडांना त्या नर्सचा तपास लागला आहे, ती नर्स आता आपल्या हाती आलेली आहे. खूप मोठा पुरावा आपण शोधणार होतो आणि आज तो आपल्याला मिळाला आहे, असंही भूमी आता मानसीला सांगत असते आणि पौर्णिमा तिकडून ऐकत असते. आणि खरं तर पौर्णिमाने हे ऐकावं आणि मग पौर्णिमा पुढे काय रिॲक्शन घेणार आहे त्यासाठीच भूमीने असं मुद्दामूनच तिला ऐकवण्याकरता जोराजोरात बोललेलं असतं. तरी पौर्णिमा इकडे विचार करायला लागते की काय नर्सचा यांना पत्ता लागला, आता काही खरं नाही, मला लवकरच रागिणीला भेटावं लागेल, कारण रागिणी आत्यांना शॉकच लागेल की नर्सचा शोध कसा काय ह्या भूमीपर्यंत पोहोचला, कारण ती नर्स आता भूमीला काही सांगून देईल, म्हणजे रागिणी आत्या आणि त्या संत्याबद्दल सुद्धा सांगून देईल आणि त्यामुळेच रागिणी आत्याचं सत्य जर समोर आलं तर म्हणून पौर्णिमा जरा घाबरलेली असते. आणि त्यामुळेच आता इथे आता भूमी आणि मानसी दोघींकडे पाहून इशारा करत असतात, कारण हे सगळं फक्त पौर्णिमासाठी चाललेलं असतं की कसंही करून पौर्णिमा आता पुढे काय ॲक्शन घेणार आहे हेच त्यांना बघायचं असतं. तर आता ह्या पौर्णिमाला धक्काच बसतो, ती तिथूनच फिरते आणि लगेच आता रागिनी आत्याला शोधू लागते. मग आता रागिनी आत्याला ती सांगायला लागते की रागिनी आत्या, तुम्ही खूप बिनधास्त आहेत ना, तुम्ही मला काय म्हणाला होता की पौर्णिमा बिनधास्त राहा, अबोलीने सगळं काही सेटलमेंट केली आहे, गीतांजली वकील आपल्या बाजूने खूप हुशार आहे, तुम्हीच बोलला होतात ना, मग मी हे काय ऐकते, भूमीला त्या नर्सचा शोध लागला, त्यांच्या वकिलाने त्या नर्सला शोधलंय, तेव्हा आता आपला प्लॅन फसू शकतो, आता तुम्ही काय करणार आहात? मग आता असं म्हटल्यावर ती लगेच रागिनी म्हणते की अगं पौर्णिमा, तुला मी काय बोलली होती ह्या अगोदर तुला माहिती आहे का, ती भूमी खूप स्मार्ट आहे आणि ती मुद्दामून आपली दिशाभूल करण्यासाठी खोटंसुद्धा बोलू शकते. तेव्हा आता कोणत्याही गोष्टीची खात्री केल्याशिवाय तू असं विचारच करू नकोस की म्हणजे भूमीला पुरावा मिळाला आहे आणि भूमीला त्या नर्सपर्यंत शोध लागला आहे. मला माहीत आहे आपला संत्या खूप कामाला लागला आणि संत्या त्या नर्सला कधीही भूमीला भूमीपर्यंत पोहोचू देणार नाही. आपला सगळा बंदोबस्त झालेला असताना ती भूमी आणि मानसी असं कसं काय म्हणू शकतात की गायकवाड सरांनी नर्सचा शोध लावलाय. अगं तिचा तर नंबर बंद आहे, तिचं लोकेशनसुद्धा कोणी ट्रेस करू शकणार नाही, कारण ती आम्हाला लास्टचं भेटली होती तेव्हा आम्ही तिला धमकी दिली आणि तिला मारणार होतो, पण ती तिथून पळून गेली. त्यामुळे सध्या तरी ती प्रीती आणि प्रीतीचा नवरा दोघंही खूप घाबरलेले आहेत आणि ते काही भूमी आणि आकाशच्या हाती सापडणार नाही याची मला खात्री आहे. मग आता पौर्णिमा म्हणते की हो आत्या, तुम्ही मला अगोदरच अलर्ट केलं होतं ना एक दिवशी की ती भूमी असं दिशाभूल करण्यासाठी, आपल्याला फसवण्यासाठी आणि मग आपण आपल्या चेहऱ्यांवरचे हावभाव तिला ऑब्झर्व करायचे असतात आणि म्हणून ती असा गोंधळ घालत असते आणि काहीतरी नाटक करत असते. पौर्णिमा, तू त्या भूमीवर विश्वास ठेवू नको, खोटं आहे अगं हे. मग आता पौर्णिमा म्हणते ठीक आहे, पाहूयात आपण पुढे हे खरं आहे की खोटं आहे ते, म्हणजे मला पण भूमीबद्दल कळेल किती किती स्मार्ट आहे ते. तर दुसरीकडे आता मुद्दामूनच भूमी असं अबोलीला फोन करायचं नाटक करत असते, कारण पौर्णिमाला तिला दाखवायचं असतं की हे सत्य आहे आणि मी आता अबोलीला सांगणार आहे. तर इकडे हा यशपाल त्याच्या रूममध्ये असतो, त्याला खूप पश्चाताप झालेला आहे, कारण त्याने एवढी चिठ्ठी लिहून ठेवलेली होती आणि चिठ्ठी लिहिलेली असताना पण भूमीपर्यंत ती चिठ्ठी पोहोचली नाही आणि त्यामुळेच आता यशपालला खूप वाईट वाटत असतं की मी एवढा मोठा प्लॅन केला होता, कारण ती रागिनी मॅम सारखी माझ्या आसपास फिरकत असते, त्यामुळे माझं आणि भूमीचं काही बोलणं झालेलं नाही. पण ती चिठ्ठी भूमीला जर मिळाली असती तर नक्कीच तिला पुरावा मिळणार होता आणि आम्ही कुठेतरी भेटलो असतो आणि मग मी रागिणीचा सगळा काही जो डाव आहे तो समोर आणणार होतो भूमीच्या, पण मला तशी संधीच मिळाली नाही. त्याला खूप पश्चाताप होत असतो. आता तो रूममधून उठतो आणि बाहेर जात असतो, पण नेमकं त्यावेळेला एक स्क्रू खाली पडलेला असतो आणि त्या स्क्रूला आता आकाशचा म्हणजे सॉरी यशपालचा पाय त्या स्क्रूवर पडतो आणि यशपालच्या पायाला जोरात स्क्रू टोचल्यामुळे आता तो खालीच धडपडू लागतो, कारण तो टोचून रक्त येत असतं. आणि त्याच वेळेला तो बाहेर असा लंगडत लंगडत येतो आणि त्याला भूमी बघते. भूमीने असं पाहिल्यामुळे ती धावतच जाते आणि त्याला हात देत त्याला मदत करते की यशपाल काका, अहो कसं काय झालं हे, तुम्ही पाहून चालला नाहीत का, काय झालंय? तेव्हा आता पाय उलट केल्यावर भूमीच्या लक्षात येतं की मोठा स्क्रू यशपालच्या पायात भरलाय आणि त्याला खूप दुखापत झालेली असते. त्याचा चेहरा असं खूपच असं इमोशनल झालेला असतो, कारण खूप जोरात टोचल्यामुळे त्याला वेदना होत असतात. आणि भूमीला सुद्धा हे पाहून खूप कसं तरी होत असतं की किती लागले काकांना. ती सुद्धा आता कळकळ व्यक्त करत असते. पण हे रागिनी जेव्हा हे पाहते तेव्हा तिला आनंद होतो. ती म्हणते की वा, म्हणजे माझा प्लॅन सक्सेस तर झालाच, पण याला शिक्षा पण मिळाली, त्यामुळे माझा श्राप लागला असं ती रागिनी म्हणत असते. त्यामुळे तो स्क्रू काढतो यशपाल आणि मग आता रागिनी लांबूनच बघत असते. आता सुद्धा यशपालला वाटत असतं की मी आता भूमीला एकटी असल्यामुळे काहीतरी सांगू शकेल आणि म्हणून तो तसा प्रयत्न करायला जातो. आता तो भूमीला आवाज देतो, पण त्याच वेळेला अचानकच त्याला गरगरल्यासारखं होतं, मळमळल्यासारखं होतं आणि तो एकदमच पडू लागतो खाली. त्यावेळेला रागिनी म्हणते की हे काय होतंय काका, तुम्हाला काय होतंय हे? तेव्हा आता त्याची अचानकच बोलती बंद होते. हळूहळू त्याचं शरीर असं कामच करत नसतं. तेव्हा भूमीला असं वाटतं की नक्कीच यशपाल काकांना हार्ट अटॅक येतोय, म्हणून ते आरडाओरड करू लागते. सगळेच धावत इथे येतात आणि मग आता हा यशपाल गरम खात तिथेच आता उलटापालटा होतो आणि छाती दुखू लागल्याचं दाखवत असतो आणि मग अचानकच तो आता खाली कोसळतो आणि बेशुद्धच होतो. त्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसतो की अचानक यशपाल काका इतके निरोगी असताना अचानक त्यांना काय झालं आज आणि ते असे धडपडले, नक्की काय झालं असेल, बेशुद्ध कसे काय झाले? त्यामुळेच आता सगळेजण यशपाल काकांबद्दल हळूहळू व्यक्त करतात. मग आता त्यांना अर्जंटमध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं, पण डॉक्टर असं सांगतात की यशपाल यांची डेथ झाली आहे. हे ऐकून तर मोठा धक्काच बसतो सगळ्यांना. खूप टेन्शनमध्ये असतात सगळेजण की हे काय होऊन बसले. पण मरता मरता ह्या यशपालने आता भिंतीवरती असं नाव लिहिलेलं असतं, अभि आणि भूमी, अभि आणि क्षितिजा, अभि आणि बाळ असं लिहिलेलं असतं. आता याचा क्लू भूमीला मिळाल्यामुळे दरवाजा बंद कर, तर मग काही कळतच नसतं भूमीला की नक्की ह्या लिहिण्यामागचा काय अर्थ असेल. बाळ आणि अभि म्हणजे अभिचा माझ्या बाळाशी काही संबंध आहे का, काही कळतच नाही. हा क्लू यशपाल काकांनी मला का दिला? मग माझी एकदा तरी भेट व्हायला पाहिजे होती असा पश्चाताप आता भूमीला व्हायला लागतो की यशपाल काकांचं असं काही होणार होतं याच्याबद्दल मला कल्पनाच नव्हती. पण एवढं मात्र नक्की मी ओळखलं होतं की यशपाल काकांना माझ्याशी काहीतरी बोलायचं होतं, हे मी पहिल्या दिवसापासून आकाशना पण सांगत होती, पण त्यांनी माझ्यावर विश्वासच ठेवला नाही. कदाचित मला त्यांची एक भेट खूप महत्त्वाची ठरली असती, नक्कीच काहीतरी पुरावासुद्धा मिळाला असता. पण हे काय होऊन बसले, त्यांनी मला सांगायला का कान पाडले असतील आणि मग ही चिठ्ठी लिहिण्यामागचं काय कारण असू शकतं आणि हे भिंतीवर लिहिण्यामागचं असं काय मोठा पुरावा होता. मला आता खूप पश्चाताप होतोय की माझं आणि त्यांचं बोलणं झालं नाही. तर पुढे आता सगळेजण बसलेले असतात आणि यशपाल काकांबद्दल खूपच दुःख त्यांना झालेलं असतं. तर आता सगळेजण विचार करतात की अचानक याला काय झालं असेल.
अचानक याला चक्कर कशी काय आली? हार्ट अटॅक आला अचानक आणि तो मेला, हे खरंच योग्य म्हणजे खरं वाटतंय का सगळ्यांना? तेव्हा तर रागिनी म्हणते की अहो तुम्हाला सांगू का, मला त्याच्या मेडिकलबद्दल कळालं होतं. तेव्हा सगळेजण आश्चर्यचकित होतात की काय कळालं होतं. मग रागिनी म्हणते की काय आहे ना, त्याचं हृदयाचं ऑपरेशन झालं होतं आणि मग त्याचं हृदय हे 50%च काम करत होतं आणि त्यामुळे त्याने जर काही स्ट्रेस घेतला तर त्याला हार्ट अटॅक येऊ शकतो असं डॉक्टरांनी पहिलेच सांगितलेलं होतं आणि त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला असेल. तेव्हा आता आकाश, भूमी, आजी, मानसी सगळेजण एकमेकांकडे पाहू लागतात. तर भूमी म्हणते की काय आत्या, तुम्ही ही गोष्ट आम्हाला का नाही सांगितली? तेव्हा आत्या म्हणते अगं तुम्हाला सांगून काय झालं असतं, तुम्ही टेन्शन घेतलं असतं म्हणून मी नाही सांगितली. मग भूमी म्हणते की ते काही असू दे आत्या, पण त्यांना बरं नव्हतं, त्यांची तब्येत अशी बिघडलेली होती, हे तुम्ही आम्हाला सांगायला पाहिजे होतं, कदाचित त्याचा फायदा झाला असता. अचानक त्यांच्यावरती असं हार्ट अटॅक आला, आपण त्यांना ॲडमिट पण नाही करू शकलो, वेळेवरच त्यांना लगेच त्यांचा मृत्यू झाला. पण मग भूमी मनात विचार करते की रागी आत्यांना कसा काय मेडिकल रिपोर्ट मिळाला आहे यशपाल काकांचा, त्यांना एवढं सगळं माहिती होतं, मग त्यांनी आम्हाला आधी अलर्ट का नाही केलं? हे रागिनी आत्याने आम्हाला आधी सांगायला पाहिजे होतं. पण त्या मग सारखं सारखं एकच शब्द का बोलत होत्या की आता मेला तो, जाऊ दे मेला तो, असं का म्हणत होत्या ह्या? यांना काहीच वाटलं नाही का, यांना काही फरकच पडला नाही का यशपाल काकांच्या मरणाने? असं आता ही भूमी विचार करू लागते. तर पुढे आता ही अबोली, गीतांजली ह्या भेटलेल्या असतात, कारण रागिणीने फोन करून सांगितलेलं असतं अबोलीला की म्हणजे गीतांजलीचं फोनचं प्रकरण की भूमी आणि आकाश इथे आले होते आणि त्यांनी मला बिनधास्तपणे चॅलेंज करून ते गेलेले आहेत की आम्ही पुरावा नसताना पण आमच्या मुलीला घेऊनच राहू आणि आमचं म्हणजे सत्य समोर येणार आहे, कोर्टासमोर तुम्ही हरणार असं सुद्धा म्हटलेले असते. त्यामुळे गीतांजली जे काही बोललेले असते पौर्णिमाला तेच बोलणं आता इकडे सांगत असते अबोलीला आणि त्यामुळेच अबोली म्हणते की असं काही होणार नाही आहे, रागिणी आत्या बरोबर करतील. तर त्या रागिणीने संत्याला कॉल करून सांगते की आपला प्लॅन सक्सेस झाला, कारण आपला प्लॅन सक्सेस झालेला आहे, कारण संत्या आपण काय मस्त खेळी खेळले रे ते यशपाल बरोबर, गेला एकदाचा तो ढगात. तेव्हा आता असं बोलल्यावर संता खूपच हसू लागतो आणि म्हणतो की वा रागिणी मॅडम, खरंच तुमच्याकडून शिकायला पाहिजे, खूप हुशार आहात तुम्ही, म्हणजे आता कोणाला आपल्यावर संशयसुद्धा येणार नाही आणि आपला प्लॅन पण सक्सेस झाला असं म्हणून आता रागिणी आणि संत्या दोघंही फोनवर हसत असतात. तर आता हे आकाश आणि भूमी दोघंही घरीच असतात, पूजा वगैरे झालेली असते, आवरून ते बसलेले असतात. तर आता आकाश ऑफिसला निघून जातो. त्याच वेळेला आता भूमीला कॉल आलेला असतो की मुलीची तब्येत बिघडली आहे, म्हणजे बाळाची. असा फोन केल्याबरोबर भूमी कोणालाही घरातून न सांगता धावतच सुटते, कारण तिला तिच्या पोटचं लेकरू हे त्याला बरं नाही आहे, ते काहीतरी संकटात आहे, ही गोष्ट कोणत्याही आईला समजून म्हणजे थांबण्यासारखी नाही आहे, म्हणून तिचे पाऊल लगेच आता बाहेर पडतात आणि ती धावत धावत आता तिच्या क्षितिजाकडे जात असते.
पण मग नंतर त्यांनी असं दाखवलं आहे की भूमीला अटक झाली आहे आणि ही गोष्ट आता फोनवरून आकाशला घरी समजली. तेव्हा आकाशसुद्धा आता भूमीला वाचवण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये येतो. पोलीस स्टेशनमध्ये आल्यावर पोलिसांमध्ये विचारू लागतो की काय केलं माझ्या भूमीने, तिला तुम्ही अरेस्ट का केलेत? तेव्हा आता पोलीस सांगू लागतात की त्यांनी जे काही काम केले त्याची त्यांना खूप जन्मठेपेची शिक्षासुद्धा होऊ शकते. त्यांनी जे काम केले ते लिगली नाहीच आहे, त्यामुळेच आम्ही त्यांना शिक्षा करत आहोत. तेव्हा आता आकाश हातापायच पडू लागतो आणि म्हणतो की प्लीज अहो, माझ्या बायकोला समजून घ्या, आमचं पोटचं लेकरू आमच्यापासून दूर झालं आहे आणि तुम्ही आता तिलासुद्धा जेलमध्ये टाकून दिलात का? काय करायचं काय आम्ही, काय चुकलं काय तिचं? तेव्हा पोलीस आता भूमीवरच आरोप प्रत्यारोप करू लागतात आणि हा सगळा डाव त्या पौर्णिमा आणि रागिणीचा असतो की आता एका पाठोपाठ एक प्रत्येकाला अशी हकालपट्टी करायची. जसं की यशपालचा त्यांनी आता मृत्यू दाखवला आहे, त्याला कारण रागिणी आहे, पौर्णिमा मिळून हा प्लॅन केलेला होता आणि आता त्यांना भूमीला गायब करून, म्हणजे कारण भूमी खूप चालाक आहे, तिला जर फ्री सोडलं तर ती पुरावे जमा करेल आणि क्षितिजाला आपल्यापासून हिरावून घेईल आणि म्हणूनच तिला जेलमध्ये अडकवायचं आणि आपण इकडे तिला तिचं बाळ तर परत द्यायचंच नाही, पण कोर्टाला दाखवून द्यायचं की हा अशील आलेलाच नाही. त्यामुळेच आता पुढे जबरदस्त ट्विस्ट येणार आहे प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका. शुभविवाह. अशाच मालिकांचे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. कमेंट करून नक्की कळवा आजचा भाग कसा वाटला ते. धन्यवाद.